खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत भारताचा 78वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा, विविध मान्यवरांच्या हस्ते पार पडले ध्वजारोहण. इचलकरंजी शहर आणि परिसरात भारताचा 78वा स्वातंत्र्यदिन विविध उपक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण करण्यासाठी अगदी सकाळपासूनच सर्वत्र लगबग सुरू झाली होती. शासकीय कार्यालय, जिल्हा न्यायालय, पोलीस ठाणे, शैक्षणिक संस्था, राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि तरुण मंडळे आदी ठिकाणी उत्स्फूर्तपणे तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं राजाराम स्टेडियम येथे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, उपायुक्त प्रसाद काटकर, सोमनाथ आढाव, स्मृती पाटील यांच्यासह माजी नगरसेवक, समित्यांचे माजी सभापती, माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रांताधिकारी मौसमी चौगले यांनी प्रांत कार्यालयात तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांनी गांधी पुतळ्यानजीकच्या कार्यालयात ध्वजारोहण केलं. याचबरोबर विविध शैक्षणिक संस्था, तलाठी कार्यालय, पुरवठा कार्यालय, पोलीस उपअधीक्षक कार्यालय, शिवाजीनगर गावभाग, शहापूर पोलीस ठाणे, शहर वाहतूक शाखा, बस स्थानक, इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, भारतीय जनता पार्टी, शिवसेना दोन्ही गट, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी पक्ष, ताराराणी आघाडी पक्ष, मनसे, विविध कामगार संघटना कार्यालय, समाजवादी प्रबोधिनी आदी ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा केला. शहरातील विविध सामाजिक संस्था, तरुण मंडळे, तालीम संघ, रिक्षा थांबे या ठिकाणी देखील स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शहरात सर्वत्र देशभक्तीचे वातावरण दिसून येत होतं. तरुण मंडळांनी मुख्य रस्त्यावर दुचाकी वाहनावर तिरंगे झेंडे लावून जल्लोषात फेऱ्या काढल्या. तर शहरातील मुख्य मार्गावर उभारलेल्या जिलेबी आणि मिठाईच्या स्टॉलवर खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. एकूणच शहर आणि परिसरात भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काही ठिकाणी रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.